गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सण डेव्हलपर्स सोबत सर्वसामान्यांच्या बजेट मध्ये सर्व सुविधा देणारे एने ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट चा प्रकल्प खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवेलगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय चेन्नई सुरत रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराइज पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प या प्रकल्पाची वैशिष्ट्ये अंतर्गत डांबरी रस्ते वैशिष्ट्य सोय प्रत्येक प्लॉट ला पाण्याची व्यवस्था एमएसीबी डीपी स्ट्रीट लाईट वॉल कंपाऊंड आकर्षक झाडे बगीचा वॉकिंग ट्रॅक सीसीटीव्ही कॅमेरा कर्जाची सोय उपलब्ध प्रकल्पालगत शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर टीव्ही कॅमेरा कर्जाची सोय उपलब्ध प्रकल्पालगत शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य ऑफिस पत्ता शॉप नंबर चार वैभवशाली चेंबर जुना पुणा नाका हॉटेल शिवशक्ती जवळ सोलापूर आता उपाय आहे बारामती शहरातील नव्यानं झालेल्या बसस्थानकामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं हे स्थानक बनवलं आहे बारामतीमध्ये आज शहरामध्ये फिरताना सुद्धा लक्षात येते की रस्ते मोठे आहेत एखाद्या मोठ्या शहराला लाजवेल अशा पद्धतीचे रस्ते आहेत चौपदरी रस्ते दुपद्री रस्ते पुन्हा सर्विस रोड चांगली प्रगती आहे बारामतीच्या आसपासचे सगळे येणारे मोठ्या शह तालुक्यांचे रस्ते या शहराला जोडले गेलेले आहेत त्यामुळं बारामतीची वर्दळ वाढलेली आहे या संपूर्ण बारामती शहराच्या आणि जिल्ह्या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडं आपल्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे इथं नणनविरुद्ध भाव जाय असा सामना आहे सुप्रिया सुळे की सुनिद्रा असा सगळ्यांपुढे एक पेच आहे आणि इथे जे वर्षान राहतात त्या सगळ्यांना असं वाटतंय की पवार कुटुंबातच जाणार आहे पण आता आता आपण कोणाच्या बाजूनी कौल द्यावा अशा द्विधा मनस्थितीमध्ये अनेक मतदार दिसतात आजच्या स्थितीमध्ये थोरले पवार शरद पवारांच्या कन्या सुप्रिया या आघाडीवर आहेत असा अनेक जण सांगतात आणि ज्येष्ठ नागरिकांचा किंवा पूर्वापार पवारांना कुटुंबाला मानणाऱ्यांचा कल त्यांच्याकडे पवारांचे जे नातेवाईक आपतेष्ट आहेत जे, जे विरोधाताई आहेत ते त्यांच्या गटामध्ये आलेले आहेत मात्र इकडची दुसरी बाजू आपण जर पाहिली तर अजित पवार हे आक्रमक कद्दा बोलले जातात ते आता आज सो बारामतीमध्ये आहेत आणि त्यांनी संपूर्ण जनसंपर्क सुरू केलेला आहे आज आपण काही रिक्षा वगैरे बघितल्या फिरताना आणि त्याच्यामध्ये प्रचार अगदी सुरू आहे व्यवस्थित निवडणुकीमध्ये तसा पारसा तणाव नाही पण ग्रामस्थ खुलकर बोलत नाहीत हे पण काही ठिकाणी दिसून आलं आपल्याला काय करायचं आहे मतदाना दिवशी बघू उघडपणे असं काही बोलायला तयार नाही आणि अजित पवार हे कोणतीही बाजी फिरवण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि अजित पवारांना भविष्य आहे आणि ते राज्यामध्ये सत्तेवर आहेत त्याचा त्यांना फायदा मिळेल असं काहीजणं सांगतात आणि सुनेत्र पवारांसाठी जे जे काही करावं लागेल ते ते आता अजित पवार करायला सुरुवात केलेली आणि उरलेल्या तीन चार दिवसामध्ये ते नक्की करतील असाही बारामतीकरांना विश्वास आहे काय होईल सांगताना सगळे जर टसल आहे पन्नास पन्नास टक्के असं सांगतायत त्यामुळं आता सात तारखेला मतदान झाल्यानंतर चार जूनला जो जो निकाली त्याकडे त्यासाठीच आपल्याला थांबून राहावं लागणार लक्ष द्यावं लागणार सोलापूर आपल्या बारामतीच्या बस स्थानकावरून मी अविनाश कुलकर्णी लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा, करा ला व लाईक करायला विसरू नका